नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा जो टॉपिक आहे तो अतिशय फार आणि छान आहे मित्रांनो. तर आज आपण एक अशी माहिती तुम्हाला मी देणार आहे या व्हिडिओमध्ये की एक शेतकरी असा असतो मित्रांनो की त्याला एकच हात आहे आणि तो एका हाताने पूर्ण शेती कशी करतो ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू मित्रांनो. आपण आता त्या त्या माणसाकडे जाणार आहोत आणि त्या ठिकाणी आपण त्यांचं जे पूर्ण स्टोरी आहे ते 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 त्या ठिकाणी बघणार आहोत. त्यांची घरं बघणार आहोत, ते त्या ठिकाणी काय काय करतात, त्यांची गुरं बघणार आहोत, त्यांच्या गाई बघणार आहोत आणि त्यांच्या बकऱ्या वगैरे त्यांच्याकडे जे काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सर्व काही बघणार आहे. आणि <clears throat> आता आपण सध्या त्या शेताच्या जवळ आहे. मित्रांनो, आजपर्यंत आपण सर्वांनी बघितलं असेल की शेती करायसाठी आपल्याला दोघी हाताची ही गरज असतेच, पण हा एक माणूस असा आहे की त्या एकाच हाताने त्याची पूर्ण शेती ओढतो. म्हणजेच त्या शेतामध्ये नांगर हाकलतो, अजून वखर हाकलतो, त्याच्या एका हाताने तो खत टाकतो. अशा बरेच जे काही शेतीचे कामं आहे ते पूर्ण तो एका हाताने करतो. तर त्या माणसाला 100% गुण मिळाला पाहिजे मित्रांनो की तो एका हाताने एवढी मोठी शेती ओढतो आणि जंगलामध्ये एकटाच राहतो. तर आपण या व्हिडिओमध्ये त्या माणसाचं जे जीवन आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सर्व जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
मित्रांनो, आपण जवळपास 2 ते 3 तास या ठिकाणी फिरतोय मित्रांनो. तर आपल्याला एक झोपडी दिसली मित्रांनो. तर आपण त्या झोपडीमध्ये एवढ्या घनदाट जंगलामध्ये मित्रांनो एकच माणूस कसा राहतो त्याला माहिती विचारू मित्रांनो. तो किती वर्षापासून या ठिकाणी आहे आणि तो शेती कसा करतो आणि विशेष म्हणजे मित्रांनो त्या माणसाला एकच हात आहे. अतिशय छान आणि सुंदर नजारा या ठिकाणी आहे मित्रांनो. आणि आपण आता त्या झोपडीकडे जाणार आहोत. ते बघा, ते झोपडी तुम्हाला या ठिकाणी दिसते. या ठिकाणी आपण त्या झोपडीच्या जवळ आलो आहे आता. आणि बघा मित्रांनो, त्या बैलांचं जे शेण असतं ते या ठिकाणी जमा केलेलं आहे. हे बघा, पूर्ण त्यांचा जो उखाडा असतो ते पूर्ण या ठिकाणी ते खत जमा करून ठेवलेलं आहे. आणि बघा, त्यांच्यासोबत तो माणूस जो एकटा असतो त्यांच्यासोबत हे दोन कुत्रे कायम असतात. हे कुत्रे असे आहे मित्रांनो, त्यांच्या शेतीवरती रात्रंदिवस लक्ष ठेवतात.
राहू दे, उघडं राहू दे.
तर आता आपण त्यांच्या घराजवळ जातोय, म्हणजे त्यांचा स्वयंपाक ते कसे बनवतात, कुठं बनवतात ते तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हे दोन कुत्रे तर तुम्ही बघितलेच आहे आता आणि आपण तो माणूस पाहून घेऊ पहिले, कोणता माणूस आहे तो. बघा मित्रांनो, हाच तो माणूस आहे. एक हात त्याचा अपंग झालेला आहे आणि एकाच हाताने तो पूर्ण शेती करतो. तर चला, आपण त्यांच्या घरामध्ये जाऊन बघू आता ते स्वयंपाक कुठे बनवतात, कसे बनवतात, त्या ठिकाणी ते काय आहे, ते सर्व आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हे त्यांच्या घराचं गेट आहे आणि मधात गेल्यानंतर त्यांची एक बाज तुम्हाला या ठिकाणी दिसते, बाजूवर वाकडी दिसत आहे आणि त्यांचा स्वयंपाक करायचा जो चुला असतो तो या ठिकाणी बघा. हा त्यांचा चुला आहे. ते या चुल्यावरती त्यांचा स्वयंपाक करतात आणि स्वयंपाकाची जे सामग्री आहे ते या ठिकाणी तुम्हाला सर्व दिसते. तर बघा, या ठिकाणी त्यांचं सर्व सामान तुम्हाला दिसतंय आणि आता आपण त्यांचा जो बैलाचा चारा असतो तो पण पाहणार आहोत. आणि बघा, त्यांची एक या ठिकाणी बकरी तुम्हाला दिसते. बकरी एकदम भारी आहे आणि दिसायला ढवळीफट आहे. त्याच्या शेजारी तिचं एक बछडा आहे, पिल्लू. आणि हा त्यांचा बैलाचा चारा आहे. वरती एक पाण्याची टाकी ठेवली, तिला कापलेली आहे. त्या टाकीमध्ये ते चारा टाकतात आणि त्या बैलांपुढे ठेवतात.
आम्ही इथं राहतो. आमची ढोरं वासरं सगळी तिथे. राजकीय इथेच.
तर बघा मित्रांनो, एकच हात, तो हात काही कामात पडत नाही, परंतु या कठीण परिस्थितीमध्ये हा एक शेतकरी रात्रंदिवस शेतामध्ये राबतो आणि एकाच हाताने पूर्ण शेती करतो मित्रांनो. तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवरती तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर चॅनलसोबत कायम बनून राहा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करत राहा.